CM news, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
याच्या अंतर्गत मागचे एक वर्षात आपण जवळपास 1.5 लाख वोटर जे आहे ते कमी केले, जे मागचे 7-8 वर्षापासून प्रलंबित होते, जसे की मयत झाले किंवा परमानंटली शिफ्ट झालेले आहे किंवा ॲबसेंट वोटर्स आहे, असे जे काही वोटर होते जे आता निकषाप्रमाणे यादीमध्ये नसले पाहिजे ते सर्व आपण डिलीट केले. तर जवळपास 1.5 लाख वोटर आपण डिलीट केले. त्याचा फायदा काय होईल की जेव्हा आपले इलेक्शन होतील तेव्हा दोन मोठ्या प्रमाणावर आपला फायदा होणार आहे. पहिला फायदा की जे आपला मतदान पर्सेंटेज असतो तो आपोआप वाढते आणि सेकंड जे एक बोगस मतदानची शक्यता असते तेही याच्यामुळे आता होणार नाही, कारण सर्व जे अशा प्रकारचे जे वोटर आहे ते आपण कमी केलेले आहे. दुसरा जे आपण मोठी मोहीम राबवली की बऱ्यापैकी जे नवीन वोटर आहे त्याचा ॲडिशन आताच झाला पाहिजे. जनरली काय असतो की नवीन वोटर्स जे आपल्याला ॲड करायचे त्याचा शेवटच्या दिवशीपर्यंत चालतो आणि मग तक्रारी येतात की आमचं नाव ॲड झालेलं नाही आहे. म्हणून आपण विशेष मोहीम राबवून तीन वेळी हाऊस टू हाऊस सर्वे करून आणि जवळपास 1,27,000 नवीन वोटर ॲड केले. मागच्या वेळी आपले 1,10,000 वोटर नवीन ॲड झाले होते, त्याच्यापेक्षा जास्त वोटर आपण यावेळी ॲड केले. 1,23,000, 1,27,000 नवीन वोट ॲड झालेले आहे. याच्यामध्ये जे पहिल्यांदा जे वोट करणार आहे त्याची संख्या 43,000 आहे. अजूनही यामध्ये आपलं काम चालू राहणार आहे. अजूनही आपल्याला जवळपास 25 ते 30 हजार नवीन वोटर ॲड करायचे. त्यासाठी आपण सर्व BLO, सर्व बूथ लेवल एजंट, सर्व जे पार्टीज आहे त्या सर्व पक्षाची आपण मिटिंग घेतलेली आहे, त्यांना सूचनाही दिलेली आहे. आज आता हा मिटिंगच्या पूर्वीच आपली त्याची मिटिंग संपली. त्याच्यानंतर आपले जे 134 सिनियर स्कूल्स आणि ज्युनियर कॉलेजेस आहे तिथे आपण व्ही फाउंडेशनसोबत MOU केला आहे आणि तिथे इलेक्टोरल लिटरसी क्लब आणि इलेक्शन अँबॅसेडर्स आपण नेमलेली आहे आणि त्याच्याद्वारे नवीन वोटर जे आहे त्याला आपण त्याच्यामध्ये जनजागृती करतो आहे वोटर रजिस्ट्रेशन करण्यासाठी आणि वोटाची नोंदणी करण्यासाठी. तर याचं कामही सध्या खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या जिल्ह्यामध्ये झाला. जवळपास फॉर्म 6, 7 आणि 8 तिघही मिळून जवळपास 3,40,000 फॉर्म आपण मागच्या स्पेशल समरी रिव्हिजनमध्ये संकलित केले. मी कंपॅरिझनसाठी सांगतो की 2019ला हा नंबर 1,40,000 होता, तर त्याच्यापेक्षा आपण दुप्पटची पेक्षा जास्त फॉर्म संकलित यावेळी केले. म्हणजे मागची आपण अंदाज घेतला तर 2 लाख नवीन म्हणजे ॲडिशनल फॉर्म 6, 7 आणि 8 आपण या स्पेशल समरी रिव्हिजनमध्ये घेतलेले आहे. याच्यामध्ये आणखी एक चांगली गोष्ट झाली आहे की यावेळी आपण महिला वोटर जास्त नोंद झाली आहे पुरुष वोटरची पेक्षा, म्हणजे महिला वोटरवर आपण जास्त फोकस केला होता. तर याच्यामुळे जवळपास 75,000 नवीन महिला वोटर ॲड झाले 1,27,000 पैकी. आणि याच्यामुळे आपला काय फायदा झाला की जे आपला जेंडर रेशो होता 5 जानेवारी 2023ला जे आपला जेंडर रेशो होता तो 955 होता, आता तो वाढून 963 झाला आहे. म्हणजे जवळपास 8 पॉईंटची वाढ आपल्या जेंडर रेशिओमध्ये सुद्धा झालेली आहे. स्पेशल समरी रिव्हिजन 27 ऑक्टोबरला जेव्हा आपला ड्राफ्ट रोल प्रसिद्ध झाला होता तेव्हा जे नवीन वोटर म्हणजे 18 ते 19 वयोगटाचे जे वोटरचा जे रेशो होता तो 0.26 होता, 0.26 होता, ते आता 1.63% गेला आहे, म्हणजे अगेन्स्ट इलेक्टोरल रोल. तर जवळपास 1.40%ची, 1.36%ची आपली याच्यामध्ये वाढ झालेली आहे. नवीन वोटरबद्दल सुद्धा याच्यामध्ये आपलं काम चांगलं झालं आहे. त्याच्यानंतर यावेळी आपण जे दिव्यांग वोटर आहे त्यासाठी विशेष मोहीम राबवली. मागे आपल्यामध्ये एक सर्वे झाला होता, तर त्या सर्वेमध्ये जवळपास 90,000 संपूर्ण साताऱ्यामध्ये दिव्यांग आहे तसा निदर्शनास आला आणि त्यापैकी जवळपास 63,000 दिव्यांग 18ची वयपेक्षा जास्त आहे तसं आपण निदर्शनास आला. तर ते आपण सर्व लोकांची नोंदणी करण्यात आलेली आहे. त्यामध्ये जवळपास 15,000 PWD वोटर्सने मार्क करायला, म्हणजे हे ऑप्शनल असतो, म्हणजे वोटिंग यादीमध्ये त्याने मार्क करायचे किंवा नाही ते ऑप्शनल असतो, तर 15,000 लोकांनी मार्क करायला इच्छा दर्शवली. आणि मागचे 2 महिन्यामध्ये मात्र आपण नवीन 13,000 PWD वोटर्सची नोंदणी केलेली आहे. याच्यानंतर 20 ते 29 वयोगट म्हणजे जे ते सुद्धा नवीन वोटरच असतो, फर्स्ट टाइम ते वोटर असतात यापैकी बऱ्यापैकी, तर त्याचेही जवळपास 36,000 नवीन वोटर्स रजिस्ट्रेशन झालेलं आहे हा वयोगटामध्ये, 20 ते 29 या वयोगटामध्ये नवीन.